एकीकडे नरेंद्र मोदी भ्रष्टाचारावरती टीका करतात आणि दुसरीकडे भ्रष्टाचाराचं पाठराखण करणाऱ्या लोकप्रतिनिधींना आपल्या पक्षामध्ये घेतात आणि त्यांना उमेदवारी देतात.
बघा, आरोप प्रत्यारोप कोणचंही गव्हर्नमेंट आहे आणि दर या ह्याच्यातच आरोप केले जातात, बाकी होत नाही, फक्त इलेक्शन काळातच आरोप होत असतात.
देतात. ही कुठली लोकशाही आहे आणि कुठल्या हे लोकशाहीची थट्टा लावलेली आहे. अशा लोकशाहीची थट्टा करणाऱ्या लोकांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी ही दोन हजार चोवीसची इलेक्शन आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचं बिगुल राज्यासह देशभरामध्ये वाजलेला आहे आणि लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आपण थेट येऊन पोहोचलेलो आहोत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये. खरं तर या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर सलग तीन वेळा खासदार राहिलेला भावना गवळी यांचं तिकीट कापून नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये राजश्री पाटील आहेत, ज्या की महायुतीच्या अधिकृत उमेदवार आहेत आणि अ, महाविकास आघाडीकडनं या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर संजय देशमुख आहेत. या दोघांमध्येच या ठिकाणी अ, जी काही लढत आहे लोकसभेची ती होणार आहेत. नेमकी जनतेचा कौल कोणाकडनं आहे, त्यांचं नेमकी काय म्हणणं आहे, त्यांना कशा प्रकारे उमेदवार या ठिकाणी हवा आहे आणि कोणत्या मुद्द्यांवरती ते खास करून या ठिकाणी मतदान करणार आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडनं. काका नमस्कार, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
मी राजाभाऊ राऊत. माझी या यवतमाळ लोकसभा म्हणजे मतदारसंघाबद्दल म्हणजे प्रतिक्रिया द्यायची जर झाली तर महाविकास आघाडीचा उमेदवार इथून निवडून येणार निश्चितच, कारण मोदीबद्दल सगळ्या लोकांचं नेगेशन आहे. हा लबाड म्हणजे म्हणजे पंतप्रधान पहिल्यांदा मिळालेला आहे आम्हाला. या लबाड पंतप्रधानाच्या बद्दल सगळीकडे रोष असल्यामुळे यावेळेस ते म्हणजे निगेटिव्ह लाट आहे त्यांच्याबद्दल.
महाविकास आघाडीचाच उमेदवार का द्यायचा आहे, काय कारण आहे?
महाविकास आघाडीचा उमेदवार यासाठी द्यायचा आहे का मोदी नको, त्याच्यासाठी महाविकास आघाडीचा उमेदवार आम्हाला हवा आहे.
पूर्वी देखील दोन हजार एकोणावीस मध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, तेव्हा भावना गवळी या ठिकाणच्या खासदार होत्या, तर मग त्यांनी काही विकास केला नाही का त्या काळात?
काही विकास जिल्ह्याचा कुठलाही विकास झालेला नाही, कुठल्याही पॉलिसी मेकिंगमध्ये त्यांचा म्हणजे हातभार नव्हता, त्याच्यामुळे म्हणजे यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवाराला निवडून द्यायचा आहे.
भाजपनं जर आपण बघितलं तर अनेक वेळा आपल्याला असं दिसून येतं की शेतकऱ्यांसाठी काही कल्याणकारी योजना राबवलेल्या आहेत, ते सातत्यानं सांगतात.
कुठल्याच कल्याण कुठल्याच कल्याणकारी शेतकऱ्यांसाठी कुठल्याच कल्याणकारी योजना राबवलेल्या नाही आहे. नुसते म्हणजे तुकडा फेकून म्हणजे हे करण्याचे कार्यक्रम करून राहिले आहे. दोन हजार चार म्हणजे चारला जे म्हणजे सोयाबीनचे भाव होते, आज तेच भाव आज म्हणजे आहे. त्यावेळेस चार हजार होते, आता बेचाळीसशे रुपये आहे. त्यावेळेस डी ए पीचे भाव जे साडेतीनशे रुपये होते, आता ते तेराशे पन्नास रुपये आहे. ही किती मोठी तफावत आहे. सगळ्यात जास्त मरण शेतकऱ्यांचं आहे, शेतकरी सगळ्यात जास्त हवाल दिला आहे.
काय समस्या आहेत तुमच्या यवतमाळमध्ये?
यवतमाळात शेतकऱ्यांच्या यवतमाळ जिल्ह्यात सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे, त्याच्यामुळे यवतमाळ सगळ्यात जास्त समस्या ज्या आहे शेतकऱ्यांच्याच समस्या जास्त आहेत.
बर, नक्कीच. काका काय सांगाल, यावेळी कोणाला मतदान करणार?
मला काहीच नाही आहे, आम्हाला दोघंही पार्टी चालते.
दोन्ही पार्टी चालते.
हा.
बर, काय सांगाल एकंदरीतच नेमकी काय एकंदरीत परिस्थिती आहे या ठिकाणच्या लोकसभा निवडणुकी संदर्भामध्ये आणि कोणता उमेदवार विजयी होऊ शकतो, काय वाटतं?
इथे यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये राजश्रीताई ह्या असं प्रचंड बहुमताने विजयी होतील याबद्दल कोणती शंका नाही. कारण नऊ वर्षात मोदी साहेबांनी जे काम केलं आणि इथच्या ज्या खासदार होत्या भावनाताई गवळी यांनी मागच्या पाच वर्षात अतिशय चांगलं काम केलं. यवतमाळ ड्रेनेजची व्यवस्था केली आणि वर्धा नांदेड रेल्वे आणली आणि असंख्य असे काम. आणि मोदी साहेबांनी जे प्र शेतकऱ्यासाठी प्रतिवर्ष सहा हजार रुपये देण्याचं काम केलं, त्यामुळे शेतकऱ्याला थोडा मोठा हातभार लागला. तसंच महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटनीसुद्धा या सहा हजारात आणखी सहा हजाराची भर भर टाकून शेतकऱ्यासाठी चांगलं काम केलेलं आहे. मोदींनीसुद्धा या भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प आणून बेरोजगारीला थोड्या का प्रमाणात असो त्यांनी मदत केलेली आहे. आणि यवतमाळमधले तुम्ही आता फिरत आहे तर तुम्हाला माहीत आहे की रस्ते वगैरे अशा प्रकारचे चांगले काम यवतमाळमध्ये केले आहे. लोकांचा सुद्धा भाजप आणि शिवसेना शिंदेगट यांना पाठिंबा आहे आणि त्याच भरोश्यावर आमचं जे काम करण्याची जी शैली आहे त्या भरोश्यावर आम्ही निश्चित सांगू शकतो की यवतमाळ लोकसभेमध्ये राजश्रीताई पाटील या प्रचंड बहुमताने विजयी होतील.
पण सातत्यानं विरोधक जर आपण जर बघितलं तर ते सातत्यानं आरोप करतायत की आयात उमेदवाराला या ठिकाणी मतदान नको करायला.
नाही आयात नाही. आता तुम्हाला माहिती आहे का राहुल गांधी हा वायनाडमध्ये जर निवडणूक लढू शकतो तर राजश्रीताई पाटील यांनी यवतमाळमध्ये निवडणूक लढण्यास का हरकत आहे?
काय नेमकी विकास कामं त्यांनी या ठिकाणी केलेली आहे, कोणत्या गोष्टींवरती आपल्याला असं वाटतं की त्या निवडून येतील?
राजश्रीताईंनी कोणते विकास कामं केले नाही, ती पहिल्यांदाच उभे राहत आहे. पण त्यांचे पती जे पाटील साहेब हिंगोलीमधून उभे होते त्यांनी असंख्य काम केले आहे आणि त्याच भरोश्यावर आणि लोकांमध्ये जी भारतीय जनता पक्षाबद्दल जी चांगले विचार आहे त्या भरोश्यावरच राजश्रीताई निवडून येतील असे मला वाटते.
बरं, सातत्यानं आपण जर बघितलं असेल तर विरोधाभाकावरती आपण जर बघितलं तर संजय देशमुख आहेत, काय वाटतं त्यांची एकंदरीतच या ठिकाणची काय परिस्थिती आहे, म्हणजे जनतेची काय मानसिकता आहे, त्यांना मतदान करणार की नाही करणार?
नाही, संजय देशमुख हे चांगले उमेदवार आहे यात काही शंका नाही. त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती, ते आमदारसुद्धा झाले होते. परंतु सध्याची परिस्थिती पाहता निश्चितच राजश्रीताई विजय होतील असा मला विश्वास आहे.
नक्कीच, धन्यवाद. काका, काय वाटतं आपल्याला कोण विजय होऊ शकतं या ठिकाणी?
या ठिकाणी यवतमाळ लोकसभेमधून संजय देशमुखच निवडून येऊ शकते.
बर, का ते निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
का यावेळेस मोदी सरकारवर लोक बेरोजगारीमुळे लोक कंटाळून आहेत आणि सगळ्या भूलतापा मारणे आहे. आणि कुठल्याही शेतकऱ्यांना फक्त ऑनलाईनच्या प्रक्रियेमुळे अजूनही शेतकऱ्याला ब लाभापासून बरेच वंचित आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळे लोक चिडून जे आहे, यवतमाळच नव्हे, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या तिन्ही लोकसभा मतदारसंघातून हे उबाठाचेच म खासदार निवडून येतील.
एक रुपयामध्ये पीक विमा दिलाय, पीएम किसान योजना आहेत, अशा अनेक योजना दिल्या आहेत, मागेल त्याला शेततळे आहेत, तरी देखील मोदी सरकारवरती शेतकरी का नाराज आहे?
योजना आहे पण सगळं ऑनलाईनवालेच गोड बंगाल करतात ना, नेट नाही, काम होत नाही, त्याच्यामुळं शेतकरी आपला बँकेत जाऊन त्याचे लिंक करा, त्याचा हे थंबच लागत नाही, त्याच्यामुळे लोक येतात आणि हताश होऊन आपापल्या गावी चालले जातात. त्याच्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याला याचा फायदाच होऊन नाही राहिला.
पण ऑनलाईन केलंय म्हणून कुठेतरी एक पारदर्शकता आली असं वाटत नाही का तुम्हाला?
ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन होणं आवश्यक आहे. ऑनलाईनमुळे सगळे कामं विस्कळीत होऊन जातात. ऑनलाईनच्या ऐवजी ऑफलाईन व्यवस्था केल्यास सर्व शेतकऱ्यांचे चांगल्या पद्धतीने काम होईल.
नक्कीच, धन्यवाद. अ, काय वाटतंय आपल्याला की काय एकंदरीत परिस्थिती आहे?
आज जर परिस्थिती पाहिली तर आजच्या परिस्थितीमध्ये मोदीच आवश्यक आहे भारतासाठी. आज जे भारताचा उन्नती केली, जे प्रगती केली, हे मोदी साहेबामुळे झाली. मोदी साहेबाच्या खूप आज मानसिकता जर आपण इथली ठेवली, महागाई नाही ती जर पुढचा जर विचार केला आणि पंतप्रधानाच्या याचा, तर मोदी साहेब आवश्यक आहे या देशासाठी. त्यांनी जे आज भारताची हे वाढवली, उंची वाढवली सगळ्या परदेशात, देशात, हे त्यांच्यामुळे खूप काही असं भारताला प्रतिष्ठा मिळाली. त्याच्यामुळे मोदी आवश्यक आहे माझं तरी म्हणणं आहे.
मग महायुतीचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल काय वाटतं?
नाही नाही निवडून येईल प्रश्न झाला. भाजपची साथ आहे, शिंदे गटाची आहे आणि अजितदादाची आहे, सगळे मिळून जर हे केलं तर येऊ शकते, काही काही प्रॉब्लेम नाही आहे.
पण संजय देशमुख सातत्यानं सांगतात की ज्यांनी गद्दारी केली आहे त्यांना धडा शिकवावा लागेल, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
नाही, गद्दारी शब्द तर हा शब्द म्हणजे कोणाला लागू दे, काही त्याला त्याच्या बोलण्याला अर्थ नाही. गद्दारी कोण कोणाला करेल आता काही काही नाही. काँग्रेस ते काय कोणतं काही तसं हेच नाही. जे आता वरच्या लेवल जर पाहिलं तर मोदी साहेब आवश्यक म्हणून लोकांनी त्यांना मतदान करायला पाहिजे. आता आमची अशी
हो, संजय देशमुख देखील भाजपमध्ये आधी होते, मग त्यांनी भाजप वगैरे का सोडलं का?
हो ना, भाजपमध्ये ते एकमेकाच्या भाजपमध्ये येऊन गेले, अपक्ष राहिले, त्यांनी इतक्या काही संस्था घेतल्या गव्हर्नमेंटले हे करून, हा त्यांचा हे नाही का, त्यांची गद्दारी नाही आहे. त्यांनी जे शिक्षण संस्था आहे ते इतक्यापर्यंत घेतल्या, हे ते त्यांची त्यांनी तेच केलं, त्याच्यामुळे ते काही बोलण्यात अर्थच नाही.
मग काय वाटतं, म्हणजे मतदार आता त्यांना मतदान करणार का? काय वाटतं?
हो, प्रश्न कोणाला?
संजय देशमुख यांना मतदार मतदान करतील का? काय वाटतं?
आता तो काय बा, तो नाण्याच्या दोन बाजू आहे. काँग्रेसवाले त्यांना करतील, हे आपले बाकीचे तर बी जे पी शिंदे गट हे हे तर बी जे पीलाच मत करून त्या बाईला आणण्यात हे करतील. राजश्री पाटील येतील असं.
का का कारण वाटतात आपल्याला की राजश्री पाटील ह्या विजयीच होतील या ठिकाणी?
राजश्री पाटील तसं पाहिलं तर त्यांचं माहेर हे आहे यवतमाळ, त्यांचा संपर्कही बराच आहे.
बर.
नांदेड अर्बन म्हणून त्यांची ती हे आहे पतसंस्था, त्याच्यातही त्यांचे बरंच लोकांशी संपर्क आहे, हे आहे ते आहे, त्याच्यामुळे बी जे पीचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे तिला काही
बचत गटाच्या मार्फत अनेक महिलांना फायदा झालाय असं देखील सांगितलं जातं, त्याच्यातून देखील फायदा होऊ शकतो काय?
हा त्यांना ब- शंभर टक्के महिलांकडून बचत गटातून यांना शंभर टक्के फायदा होईल. आणि आज ना उद्या तुमच्या भावनाताई गवळी यांचा प्रचार करून त्यांच्याही ब- बचत गट बरेच आहेत, ते सुद्धा मदत करतील काय असं हे नाही आहे. त्यांनी विरोधही नाही दर्शवला असा, त्याच्यामुळे असं वाटतं की तेही करतील मदत.
निवडून येतील नक्कीच.
हो.
काय वाटतं आपल्याला, काय एकंदरीत या ठिकाणची राजकीय परिस्थिती आहे, कोण निवडून येऊ शकतो?
मोदीशिवाय तर एक तर पर्याय नाही आहे, कारण की मोदीमुळे भारताची प्रतिष्ठा जगात उंचावली आहे. जर जगात उंचावली आहे तर आता आम्हाला या गोष्टीचा गर्व आहे. त्यामुळे कसं आहे, केंद्रात आम्हाला मोदी सरकारच पाहिजे. त्यामुळे चेहरे कोण येतील आम्हाला हे महत्त्वाचं नाही आहे. आता हे राजश्रीताई पाटील जे आहे ते आता आता सुरुवात आहे यांची, यांना संधी मिळाली आहे. आता पाहू त्या पुढे काय करतील, परंतु मोदी असणं आवश्यक आहे, मोदीशिवाय पर्याय नाही आहे.
आजपर्यंतचा त्यांचा कार्यकाळ जर बघितला, जसं की यांनी सांगितलं की बँक वगैरे आहे, त्यातून अनेक महिलांना फायदा झालाय, तर पुढे वाटतं तुम्हाला त्या या जिल्ह्याचा विकास करू शकतात?
नाही नाही, जरूर करतील, जरूर जरूर करतील. कारण की कसं आहे, जर तुम्हाला संधीच नाही मिळाली तुम्ही विकास कसा ठरवायला? आता त्यांना संधी मिळाली आहे, विकास पुढे दिसेल ना, त्यांचा जो आता प्रवेश आहे, हां, त्यामुळे निश्चित होतील आणि केंद्रात मोदी सरकारच येतील, कायच्यात काही हे नाही. भरघोस मताने राजश्री पाटील निवडून येतील.
नक्कीच. म्हणजे आपण जर बघितलं तर गेल्या अ, सरकारमध्ये फार कमी महिलांना संधी मिळाली होती, यामध्ये महिलांना संधी मिळते. आपणाला कसं वाटतं की या महिलांना संधी मिळाली?
नाही, छान वाटते, महिला पुढे येत आहेत, त्यांनाही संधी मिळते, हे फार चांगली गोष्ट आहे, छान झालं आहे. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की राजश्री पाटील भरघोस मताने निवडून येतील.
तर सातत्यानं आरोप केले जातात की शेतकऱ्याच्या हमी अ, मालाला जो आहे तो हमी भाव दिला जात नाही.
हे बघा, आरोप प्रत्यारोप हे कोणचंही गव्हर्नमेंट आहे आणि दर या ह्याच्यातच आरोप केला जातो, बाकी होत नाही. फक्त इलेक्शन काळातच आरोप होत असतात. पहिले शेतकऱ्याला शंभर रुपये पाठवले तर त्याच्यापर्यंत फक्त पाच रुपये पोहोचत होते, आता शंभरच्या शंभर त्याच्या खात्यात सरळ जमा होतात ना. आणि आत्महत्या हे काही नाही, काही दुसऱ्याही कारणामुळे होतात, तर त्याला याच्याशी लिंकअप करतात का याच्यामुळे, त्याचा त्याच्याशी काही संबंध नसतो. शेतकरी व्यवस्थित आहे. आता काही काही आता प्रत्येकाच्या प्रत्येक आपण घरातल्या घरातच सगळ्यांची इच्छा पूर्ण करू शकत नाही, त्याला तर देश चालवायचा आहे, आपण आपल्या लेवलने बोलतो.
बरं.
त्यामुळे मोदी सरकारने खूप व्यवस्थित काम केलं आणि याही वेळेस ते करतील.
नक्कीच. एकंदरीतच मंडळी, आपण सध्या लोकसभा अ, एकंदरीत मित्रांनो, आपण लोकसभा निवडणुकीचा आढावा घेतोय. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीनं समजा अ, रंजक असा राजकीय संघर्ष जो आहे तो रंगल्याचा आपल्याला बघायला मिळतोय. काय वाटतंय, नेमकी कोण विजय होईल आणि कोणत्या मुद्द्यांना खास करून या ठिकाणी केंद्रित केलं जाणार?
यवतमाळ हा प्रामुख्याने शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून संपूर्ण जगामध्ये कुविख्यात झालेला आहे आणि हे दुर्दैव आहे. ज्या नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदाला यवतमाळमध्ये येऊन चाय पे चर्चा केली आणि शेतकऱ्यांच्या भाववाढीच्या संदर्भामध्ये मोठे मोठे आश्वासन दिले होते. दोन हजार बाराला सोयाबीनचा भाव चार हजार रुपये होता आणि आजही बेचाळीसशेच रुपये भाव आहे. तर हा कुठला विकास झालेला आहे? या देशामध्ये संसदीय लोकशाही आहे. संसदीय लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदारसंघामधला लोकप्रतिनिधी हा सक्षम असायला पाहिजे. यवतमाळ जिल्ह्यामधला विकास दोन हजार नऊ पासून भावना गवळी या यवतमाळ लोकसभेला खासदार म्हणून होत्या. एकही काम असं नाही आहे की ज्यांनी या यव- मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून केलेलं आहे. दुर्दैवाने आज शेतकऱ्यांच्या आत्महत्यावरती राजकारण करणारा भारतीय जनता पक्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतो आणि या ठिकाणी जे उमेदवार लादलेले आहे यवतमाळवरती, ती यवतमाळचं माहेर असल्यामुळे यवतमाळला जर तिची उमेदवारी दिली असेल तर तिच्या नवऱ्याची उमेदवारी का कापण्यात आलेली याचं उत्तर भाजपने द्यावं ना आधी. यवतमाळमधला स्थानिक जो आमदार आहे, जो क- कधीतरी ज्यांनी यवतमाळचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, त्याला जर भा- महाविकास आघाडीने संधी दिली असेल तर स्थानिक म्हणून प्रश्नाची जाण असणारा एक व्यक्ती आहे, त्याला यवतमाळकर जनता आज मोठ्या प्रमाणामध्ये संधी देते आहे. यवतमाळची जनता स्वतःहून कालच मोठ्या प्रमाणामध्ये निर्भय बनोच्या माध्यमातून एक फार मोठं ज जनआंदोलन उभं झालेलं होतं आणि त्यामध्ये या मुद्द्याला धरून मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न उपस्थित केलेले होते. जिल्ह्याचा पालकमंत्री स्वतःच्या मतदारसंघापुरता मर्यादित आहेत. स्थानिक आमदार जो आहे अमृत योजनेच्या अंतर्गत तीनशे दोन कोटीचं काम केलेलं आहे, अजूनही पूर्ण झालेलं आहे. हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे. कंत्राटाचे तुकडे करून आपल्या हितसंबंधितांना दिलेले आहे. पालकमंत्री कं कुठलंही कंत्राट आलं तर त्याचा साळा पहिले घेतो आणि त्याच्या साळ्याचं जर झालं तर त्या साळ्याचा साळा घेतो. ही कुठली लोकशाही आणि कुठल्या प्रकारचं, एकीकडे नरेंद्र मोदी भ्रष्टाचारावरती टीका करतात आणि दुसरीकडे भ्रष्टाचाराचं पाठराखण करणाऱ्या लोकप्रतिनिधींना आपल्या पक्षामध्ये घेतात आणि त्यांना उमेदवारी देतात. ही कुठली लोकशाही आणि कुठल्या हे लोकशाहीची थट्टा लावलेली आहे. अशा लोकशाहीची थट्टा करणाऱ्या लोकांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी ही दोन हजार चोवीसची इलेक्शन आहे आणि निश्चितपणे यवतमाळची जनता ही सुज्ञ आहे आणि अशा प्रकारचं जे लादलेली जी उमेदवारी आहे ती निश्चितपणे धुडकावून लावतील याच्याबद्दल दुमत.
मला मला सांगा, या ठिकाणी आपण भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केलाय. भाजप असेल किंवा महायुतीतील कुठलेही उमेदवार असतील किंवा विद्यमान आमदार खासदार असतील, त्यांच्यावरती कुठल्याच घोटाळ्याचे आरोप केले जात नाही. मात्र महाविकास आघाडीमधील सर्वच नेत्यांवरती जवळपास घोटाळ्यांचे आरोप होतात, असं का?
मागे <clears throat> जेव्हा महायुतीचं युतीचं सरकार होतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि यवतमाळचे आमदार मदन येरावार होते, त्यांच्या विरोधामध्ये तत्कालीन विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभागृहामध्ये यवतमाळच्या गुन्हेगारी आणि भूखंड ग- मा- माफियावरती प्रश्न उपस्थित केले होते आणि त्या संदर्भामध्ये केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना इथल्या आमदारांनी सांगितलं होतं की हो, माझ्या जमिनी सर्वीकडे या रस्त्याच्या या बाजूला, रस्त्याच्या त्या त्या बाजूला, या सर्व गोष्टी केल्यानंतर हा भ्रष्टाचाराचा पुरावा नाही का? आणि दुर्दैव असं आहे की तोच विरोधी पक्षनेता आज भाजपच्या पक्षामधला महसूल मंत्री आहे. यामुळे लोकांना गृहीत धरण्याची जी प्रवृत्ती भाजप सरकारची आहे त्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढा आहे. या प्रवृत्तीला जा वेळेत जर ठेचलं नाही तर निश्चितपणे लोकशाही धोक्यामध्ये येईल. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे.
नक्कीच, धन्यवाद दादा. तर एकंदरीत मित्रांनो, आपण हा यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीचा आढावा घेतलेला आहे. या ठिकाणच्या मतदारांना नेमकी काय वाटतंय, त्यांचा कल नेमकी कोणत्या उमेदवाराच्या बाजूने आहे, या सगळ्याच गोष्टींवरती आज आपण अ, मतमतांतर जे आहेत ते जाणून घेतलेले आहेत. तुम्हाला या सर्व गोष्टींसंदर्भात काय वाटतंय कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर कळवा आणि आपल्या मतदारसंघामध्ये कोणाचं पारडं जड आहे हे देखील कळवायला विसरू नका. वेळ झाली थांबण्याची, थांबवाय तिथं. धन्यवाद.